Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. सो मोडलं का? ठीक आहे, लावते. हां, आणि तुमच्यासोबत ना खूप मला एक छान अशी गोष्ट शेअर करायची आहे. जवळजवळ गेलं वर्ष म्हणजे जेव्हा विहानचा फर्स्ट बर्थडे झाला ना, तेव्हा विहानसाठी एक छोटासा galla मी जत्रेमध्ये गेले होते तेव्हा तिथून घेतला होता. आणि तेव्हा मग थोडे थोडे असे कधी आधेमध्ये त्याच्यामध्ये मी पैसे टाकायचे, जेणेकरून थोडेसे काहीतरी झाले ना की विहानसाठी काहीतरी घेता येतं म्हणून. आणखी मोडलं का विहान? तुझं galla फोडायचा का रे आज? त्याच्यामध्ये पया टाकलेले बघ आपण, फोडायचं का? सो मग त्याच्यामध्ये असे नकळत काय होईना थोडेसे पैसे जमा झालेले आहेत. सो म्हटलं दसऱ्याला काहीतरी घेता येतं म्हणून म्हटलं चला आज तो फोडूया. मग दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर त्याच्यासाठी छोटंसं काय होईना पण काय घेता येतं म्हणून. आणि तुम तुम्ही पण जर असं काही केला नसेल ना तर नक्की करा, म्हणजे नकळत का होईना थोडेसे आपल्याकडे पैसे जमा होतात. आता मिडल क्लास फॅमिली म्हटलं तर कोणती तर एखादी तर गोष्ट घ्यायचीच म्हटलं तर काय पटकन आपल्याकडे एवढे पैसे नसतात की आपण जाऊन प्रत्येक गोष्ट पटकन जाऊन घेऊ शकतो म्हणून. आणि मला असं होतं की आता विहानचं बघायचं काय चालू आहे. आणि विहानला तेव्हा पैशांचं वगैरे काही एवढं कळतच नसायचं ना, ते सो तो त्याला दिलेले असायचे ना, दिलेले म्हणण्यापेक्षा मी आणि हे असे आम्ही दोघंही त्याच्यामध्ये अधूनमधून मी टाकायचे. म्हणजे कधी मला किंवा कधी उरलेले असतील तर, किंवा मग ह्यांनी मला खर्चाला दिले असतील, किंवा मग माझ्याकडचे असे मी आधीमध्ये त्याच्यामध्ये भरपूर असे पैसे टाकलेले आहेत. चला बघू आता किती जमा झाले ते बघायचं आहे. स्वतः हे यायला लागले, त्यानंतर बघ बघ फोडून बघते की त्याच्यामध्ये किती जमा झाले. मला तर खूप एक्साइटमेंट आहे त्याच्यामध्ये किती जमा झाले ते बघायचं आहे मला. कारण मग आपण असं जमवायला गेलं ना की असं बाहेर ठेवायला गेलं ना की बिलकुल जमत नाही. काय होतं ना, एखाद्या वेळेला मग आपल्याकडे काय आणायचं असेल नसेल तर मग आपण विचार करतो ना चला ए टी एममधून वगैरे हे करण्यापेक्षा ते आहे ना कॅश, तर ती पटकन आपण ती हे करतो. मी बऱ्याच वेळेला प्रयत्न केला होता की नाही काय थोडं असे बाहेर साठवून ठेवायचे, पण ते नाही होत. कधी काय होतं ना की काय घ्यायचं असेल तर पटकन आपण तेच पैसे खर्च करून टाकतो. पण एखाद्या वेळेला जर गल्ल्यामध्ये किंवा असे टाकले ते काढताच येत नाही, त्यामुळे ते खर्च व्हायचे प्रश्नच येत नाही. म्हटलं आता ह्या दसऱ्याला आता फोडायचा तो, आणि त्यानंतर दसऱ्या दिवशी परत एक नवीन galla आणायचा आणि नवीन करायचा आणि तो नेक्स्ट दसऱ्यापर्यंत ठेवायचा. सो बघू आता किती काय जमा झाले, तुमच्यासोबत मी शेअरच करते. सो असंच कनेक्ट राहा. सो चला आता ह्यांचा ना ऑफिसचा जायचा टायमिंग झालेला आहे, तरी म्हटलं मी यांना थोडंसं बघू आपण सकाळीच. आणि तुम्हाला काय वाटतं किती झाले असतील याच्यामध्ये?
काय सांगू शकत नाही.
तरी तुमचा अंदाज काय, म्हणजे तुम्हाला आठवतंय का तुम्ही याच्यामध्ये किती टाकले तसं वगैरे?
नाही आठवत.
<laughs> टाकलेच नाहीये तुम्ही, जास्त मीच टाकलेत हो ना?
टाकले की.
किती टाकले असतील मोजून तरी अंदाज सांगा ना किती झाले असतील असं?
काय टाकत होतं ना दर पेमेंट झाल्यावर.
<laughs> तरी वाटतंय किती असतील?
असेल एक दहा बारा हजार रुपये.
दहा पंधरा? ठीक आहे, जरा बघूया आता किती झाले असतील. विहान तुला काय वाटतं? आमच्या विहानला बघू काय वाटतं. विहानची अजून आंघोळ वगैरे आवरली नाही कारण खूप सारा ऑइल लावलेला आहे मी त्याला.
हा बिहानच
तर म्हटलं थोडं तो खेळू दे वगैरे आणि मग नंतर घालेन त्याला, म्हणजे आंघोळ घातली की नंतर तो छान झोपतो म्हणून मग मी थोडासा लेट करायला लागले मी.
पाणी उचल पाणी. नको ते. दे इकडे बघू.
अरे ते त्याच्या पया आहेत ना, आणि मग तुला परत दुसरा आणायचा ना, त्यामध्ये खूप सारे टाकूया मग, ह्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये खूप सारे जमा करायचे.
पया आहे त्याच्यामध्ये. पया.
हा सीट प्रॉपरली बघू हा, पण त्याच्यामध्ये किती जमा झाले बघू बघू किती. मला वाटत नाहीये त्याच्यामध्ये जास्त असतील म्हणून, ह्यांनी सांगितलं अंदाज तेवढ्यामध्ये असणार आहेत.
मला वाटतं दहापर्यंतच असतील मला पण.
नाही दहाच्या वरती आहेत. नोट फाटेल ना, वरती नोट आलेल्या आहेत त्याच्या. तेच म्हणते मी. ए बाबू थांब रे, हा पैसे पैसे आहेत ना त्याच्यामध्ये. तुला काय हवं? हा डॅडूचे केस नको खराब करू,
विहानला काय घ्यायचं?
केस पाडायच्या.
असं पकड जरा.
हो
थांब थांब
हा असे येते.
थांब ना, पकड पकड. ते वरती वाढवून दाखव. थांब
आता ह्या वेळेला ना मी तो दुसरा आणेन, म्हणजे परत यूजमध्ये येईल नाही काय असा आणेन. तेव्हा मला तो भेटला नव्हता. हा जस्ट जत्रेमध्येच गेलेली इथं कर्वेनगरला, आणि तेव्हा समोर दिसलेला म्हणून मग मी हा घेतलेला.
थांब एक मिनिट.
आता कुठं पण गेली ना की दुसरा घेऊन येईन थोडासा वेगळा.
थांब एक मिनिट, एक मिनिट.
चला सो इतके आहेत, भरलेलाच होता तो ऑलमोस्ट. आता बघायचे का किती आहेत?
दाखव हो.
हा मी इथं ठेवूया कुठं बरं पाठी होतो इथं ठेवून बघू आपण किती झाले.
तू विहान पाठीमागं बस.
हा चला बघू इथं डॅडू डॅडू मोजणार.
ते टिफिन पडेल.
हां हां इतके आहेत.
ओ
सो बघू आता किती जमा झाले. तर
या
मी हा मोडण्याचा एकच होता की मला दुसरा आणायचा आहे आणि त्यामध्ये खूप सारे टाकायचे आहेत ह्या वर्षभरामध्ये. सो बघू, मी मी जास्त करून पाचशे पाचशेच्याच नोटा टाकल्या होत्या. ए बाबू थांब ना, बघू दे मला.
हे असे मी असं हजार हजार मी टाकतो.
तू नाही. <laughs> हां कधी कधी ह्यांनी टाकलेत म्हणा, असं मी नाही म्हणू शकत. पण जेव्हा मी ह्याचा बर्थडे झाला होता ना त्यानंतर मग मी टाकले होते त्यामध्ये. बघू ह्यांसाठी. आणि मग मी चिल्लर खूप कमी टाकायची. मला असं वाटायचं की तू चिल्लरने भरू नये, जास्त करून पाचशेच्या नोटाने भरावा. आणि त्यानंतर मग आता आम्ही गावी गेलो तेव्हापासून नसेलच ना टाकले. आम्ही गावी गेलेलो तेव्हापासून काही म्हणजे काहीच टाकलेले नाही आहेत. हे म्हणजे तुम्ही तरी टाकायचं होतं ना मध्ये मध्ये, ह्यांना तरी काय सांगायला लागतं सगळं.
मी चिल्लर टाकतो.
चिल्लर कुठं आहे? इकडे टाकलंय बाबूने. हे बाबू ठेव.
दोन पाच
पाच आहेत का? आणि दहा कोणते आहेत?
दहा
हा वीस दाखव मला.
दहा
दहा आणि वीस.
दहा दहा दहा
हा चला
दहा
माझ्याकडे काय बघताय तुम्ही? Come on, come on.
अकरा पाचशे सहाशे सातशे आठशे
पाच
अकरा हजार नऊशे वीस रुपये.
अकरा हजार आहेत. पंधरा म्हणत होता की
काय? अकरा हजार नऊशे.
अकरा हजार नऊशे म्हणजे पण खूप झाले, कारण त्यामध्ये फक्त मोजूनच काही महिने टाकले होते. दोन तीन महिने तर तीन एक महिने झाले असेल टाकलेच नाहीत. म्हणजे तसं पकडला ना तर एक हां नऊ महिने म्हणू शकता, नऊ महिने टाकले होते ना याच्यामध्ये फक्त. बघा असं नऊ महिन्यामध्ये पण एवढे जमा झाले ना तरी खूप झाले. आणि चिल्लर चिल्लर काय
शिल्लक असतील दोनशे दोनशे रुपये, म्हणजे बारा हजार रुपये झाले.
बाबूकडे बारा टोटल एक चिल्लर चिल्लर राहू देते, चिल्लर कशाला. चला बघा विहानच्या गल्ल्यामध्ये एवढे बारा हजार रुपये नकळत का होईना जमा झाले होते.
विहान हे बघ तुझे पैसे.
हे बघ विहान, बापरे,
विहान हे बघ तुझ्या गल्ल्यामध्ये एवढे पैसे होते. काय घ्यायचं तुला आता? काय घ्यायचं? वाव वाव.
विहानसाठी काहीतरी आणणार आहे मी दसऱ्याला, त्यामध्ये मी माझ्याकडच्या आणखी थोडे टाकून. सो चला नकळत का होईना पण विहानच्या गल्ल्यामध्ये बारा हजार जमा झालेले आहेत. आणि मला असं होतं, मला अंदाज होता एवढंच असणार, कारण मी जेव्हापासून गावी गेले ना तेव्हापासून याच्यामध्ये काहीही टाकलेलं नव्हते आणि त्या अगोदर पण मी एक दोन महिना काही टाकलेलेच नसावेत. सो त्यामुळे तरी बारा हजार म्हणजे पण काही कमी नाही आहेत मिडल क्लास फॅमिलीसाठी, म्हणजे एक एक रुपयाची किंमत आहे. सो तर माझा असं एक प्लॅन चालू आहे डोक्यामध्ये की मी याच्यामध्ये आणखी थोडे टाकून विहानसाठी दसऱ्याला काहीतरी घ्यायचं असं. लास्ट लास्ट दसऱ्याला नाही, दिवाळीला पण असं ठरवलं होतं, पण ते घेणं पॉसिबल झालं नव्हतं.
हे त्याच्यावर नको घेऊ.
पण चला ह्या दसऱ्याला माझा प्लॅन आहे की त्याच्यासाठी काहीतरी घ्यायचं, ते काय घेणार आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी समजेल. ह्यामुळे हे म्हणजे त्या मानाने हे खूप त्याच्यासाठी पैसे कमी आहेत, पण मी अजून थोडेसे बाजूला दुसरे साठवलेले आहेत जेणेकरून ह्याच्यामध्ये घालून मी विहानसाठी एखादं छान काहीतरी घेणार आहे. सो तुम्हाला दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि चला आता आता मी दसऱ्याला आणखी एक विहानसाठी मनी बँक आणेल आणि त्याच्यामध्ये परत मी चालू करेन आणि ती मग पुढच्या ह्याला घेता येईल. आता चला ह्यांना खूप लेट होतो ऑफिसला जायला, सो आता हे ऑफिसला जातील आणि पुढे काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करेन. सो असंच कनेक्ट राहा.
सो मी आता ना विहानसाठी इथं चॉकलेट pancake बनवत आहे. बरेच दिवसापासून कोको पावडर मी आणली होती पण ती काय बनवली नव्हती. सो चला आज मुहूर्त आला होता तर म्हटलं विहानसाठी बनवूनच घेते. थोडंसं इव्हनिंगच्या टायमिंगला असं हलकं फुलकं काही दिलं तर मुलं कसं आवडीने खातात म्हणून. सो मी इथं ना एका बाउलमध्ये बटर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी साखर टाकलेली आहे, कारण माझ्याकडे आज गूळ नाही होता म्हणून. जर तुमच्याकडे गूळ असेल, ब्लॅक गूळ वगैरे किंवा पावडर त्याची, तर सो तुम्ही टाकू शकता. इथं मी थोडंसं ना साखर बारीक होण्यासाठी इथं मी अगोदर थोडंसं बटर जे आहे ते वितळून घेत आहे. आणि ह्यामध्ये ना आपण मैदा वापरू शकतो, पण मी मैदाही स्किप केलेला आहे.
तर ह्यामध्ये मी यूज करणार आहे गव्हाचं पीठ. आणि आता navaratri असल्यामुळे काय होतं ना, नॉनव्हेज वगैरे म्हणजे अंडी वगैरे तर काही खाऊ शकत नाही, सो मी घरी बनवतच नाही. त्यामुळे मग आज फक्त विदाऊट एग बनवत आहे. आणि जेव्हा कधी navaratri संपतील तर तेव्हा मग एग वापरून मग कसं बनवतात, तो खूप छान लागतो एगचा pancake. सो तो मी तुम्हाला नेक्स्ट कधी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन. सो आज मी इथं विदाऊट एगचा बनवत आहे. सो सो थोडंसं मग मी इथं बटर घेतल्यानंतर ते थोडंसं मेल्ट झाल्यानंतर मग मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तो तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये मैदा यूज करू शकता. त्यानंतर मी इथं थोडीशी चोको पावडर घेतलेली आहे. बरेच दिवसापासून आणलेली होती, पण खरं सांगायचं तर गावी गेल्यानंतर अशीच राहिली होती. तर आज म्हटलं चला ती बनवूनच टाकते आणि खरंच टेस्टला खूप छान लागतो. त्यानंतर इथं थोडंसं थंड दूध घेतलेलं आहे. आता इथं काय करायचं, गरजेनुसार थंड दूध घ्यायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. खूप पातळही नाही करायचं किंवा घ खूप घट्टही नाही करायचं आणि हे एकदम छान मिक्स करून घ्यायचं. आता ही साखर ना थोडीशी बारीक केलेली नाही होती, त्यामुळे मग मी हे थोडंसं असं मिक्स करून एक साईडला रेस्ट होण्यासाठी पाच मिनटं ठेवून दिलं होतं. त्यानंतर इथं बेकिंग सोडा, खायचा सोडा थोडंसं टाकायचं आणि तुमच्याकडे जर इसेन्स असेल तर ते थोडंसं टाकायचं. म्हणजे मी एक दोन तीन टाईम माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स होतं, सो तेही मी टाकलेलं आहे. आज मी फक्त सिम्पलमध्ये बनवत आहे. नेक्स्ट टाईम तुम्हाला छान असं जो एगवाला असतो ना तो दाखवेन. तर हे छान इथं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पॅनला थोडंसं बटर लावलेलं आहे आणि पॅन छान गरम झाला की जो pancake असतो ना तो आपण छान तव्यावर पसरून घ्यायचा आहे. सो मी इथं काही स्मॉल स्मॉल नाही करत बसलेला आहे, एकच मोठा केलेला आहे. कारण म्हटलं चला विहानला तर त्याला खूप भूक लागलेली होती, सो तो सारखं एक आता छोटे छोटे काढत बसले असते ना खूप लेट झाला असता, मग म्हटलं चला एकच मोठा काढून देते. आणि सैल हाताने थोडंसं मी त्याला पसरवलेलं आहे.
आणि अगदी लो फ्लेम.
फ्लेमवर हा मी pancake ना भाजून घेत आहे. खूप हाय फ्लेम पण केला तर पटकन जळतो आणि मग उचलणार नाही, त्यामुळे मीडियम किंवा एकदम लो जो फ्लेम असतो ना त्याच्यावरच ठेवून आपण छान इथं भाजून घ्यायचा आहे. आणि टेस्टला तर खूपच छान लागतो म्हणजे आपल्यासाठी. आणि यामध्ये ना बरेचसे प्रकार आहेत, तर आपण वेगवेगळ्या प्रकारे पण हे pancake बनवू शकतो. आणि सो तुम्ही बघितलं असेल किती पटकन इझिली तो उचललेला पण आहे. आणि कसं होतं ना, मुलांना असे वेगवेगळे पदार्थ नेहमीच खायला दिले की ते मग आवडीने खातात. आता विहानचं सध्या तरी खूप routine चेंज झालेलं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर म्हटलं चला आता थोडंसं वेगवेगळं त्याला फूड देऊ. तर इथं बघा मस्त आपलं चॉकलेट pancake तयार आहे.
सो बघा इथं विहान मस्त आपलं chocolate pancake खात आहे, खातोय म्हणजे त्याला आवडलेला आहे, हो ना? छान आहे का?
अरे अशी मस्ती करणार तू? का टाकू? नो नो, मम्मा फटके देणार मग तू टाकलास की. हां, अशी खूप नखरे चालू असतात विहानचे. मी कॅमेरा घेतला की आणि मग नको तेव्हा मग खूप मस्ती करतो. सो चला आता खातोय ना तोपर्यंत माझी भांडी वगैरे आवरायची आहेत, सो ती आवरून घेते आणि आपण भेटू थोड्या वेळाने. सो चला आता जवळजवळ साडेसात वाजलेले आहेत. कुकर लावला मगापासून, पटकन भाजी वांग्याची भाजी बनवली, वरण बनवले आणि दोन्ही दोन्ही गॅसवर पण ठेवलेलं आहे. आता मला फक्त भाकरी बनवायची आहेत, पण विचार केला की चला हे आले ना की गरम गरम बनवेन, कारण भाकरी कसं होतं ना थोड्याशा ल लवकर बनवून ठेवल्या की मग खाताना त्या गरम गरम असतील तरच छान लागतात. आणि विहानचं ना कसं झालं आहे, हट्ट करून तो आता काकांसोबत खालती गेलेला आहे फिरायसाठी. मग म्हटलं चला तोपर्यंत ना बाकीची माझी कामं आवरून घेते. आता थोडीशी भांडी हे जेवण वगैरे बनवलेली, सो ती आवरायची आहेत. आणि माझा कान ना दुखायला लागलाय परतच. ॲक्च्युली झालं होतं असं की गावी असताना विहान खेळत होता तेव्हा त्यांचा अचानक पाय माझ्या कानाला लागला, म्हणजे खेळता खेळता, आणि तेव्हापासून जो दुखत होता ना खूप म्हणजे खूप दुखत होता. सो मी तिथं डॉक्टरला दाखवलं, परत सासरी गेलेली तेव्हा यायच्या अगोदर पण दाखवलं, त्यानंतर गोळ्या इंजेक्शन पण घेतलं होतं आणि थोडंसं आराम भेटल्यागत झालेलं, पण आता मला परत आज दुखायला लागलेला आहे. सो कधी कधी लहान मुलांची जी ही मस्ती असते ना कधी पण अंगावर आली ना की खूप मग ते हे होऊन जातं. सो कधी पण मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगते की लहान मुलांबरोबर जर मस्ती करत असाल तर खूप केअरफुली केलं पाहिजेत, कारण मग मला लास्ट टाईम पण विहानना असं धरून मारला होता ना, इथं इथून पूर्ण रक्त यायला लागलं होतं. म्हणजे त्याला काय सवय पडलेली माहीत नाही गावाला सगळ्यांना, तो असा धरून मारायचा, परत असं डोकं आपटायचा. खूप म्हणजे खूप लहान असू देत मोठा असू देत सगळ्यांना तो तसं करायचा. सो आता पुण्याला आल्यापासून थोडंसं त्यांना कमी केले, कारण मी त्याला ओरडायला लागलेले आहे म्हणून. आणि यांनी तर फक्त असे डोळे मोठे केले ना तरी कधी कधी तो ह्यांना घाबरतो. म्हणजे घरामध्ये पण प्रत्येक कुणाचा तरी एकाचा काय होईना धाक असायला पाहिजे मुलांना, त्या त्या बाबतीत मग थोडंसं हे ह्यांना विहान घाबरतो. सो थोडंसं आहे कधीतरी ना घरामध्ये कोणाचा धाक असायला पण पाहिजेत, नाहीतर ती मुलं उद्या जाऊन ऐकणार नाही आहेत. आणि तुमच्यासोबत मी आता खूप छान छान रेसिपीज वगैरे शेअर करेनच. आता थोडंसं routine लागायला मला थोडासा वेळ लागतोय त्यामुळे. सो तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि